नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्रातील Sanjay Gandhi निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी. यापूर्वी एक व्हिडिओ बनवली होती, त्या व्हिडिओच्या माध्यमातून मी पाच तारीख सांगितली होती. आतापर्यंत पैसे सहा तारखेला येत होते, सात तारखेला येत होते, पण मी डायरेक्ट चॅलेंज स्वीकारलं होतं आणि यावेळेस पैसे तुम्हाला पाच तारखेला येणार असं डायरेक्ट जाहीर सांगितलं होतं. अनेक लोकांनी मला कमेंट्स केले होते, मेसेज केले होते की सर आत्तापर्यंत सहा सात आठ नऊ तारखेला येतात, तुम्ही डायरेक्ट पाच तारीख कशी सांगताय? होय, मी पाच तारीख सांगितली होती आणि ते पाच तारखेला हे पैसे खात्यात जमा झाले. सर्वांना आनंदाची बातमी सकाळीच आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती दिली. महाराष्ट्रातील पहिलं चॅनेल, पहिली माहिती देणारा एकमेव माणूस आपण या ठिकाणी ठरलोय. कारण मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून ज्या ज्या महत्त्वाच्या बाबी, महत्त्वाच्या अपडेट येतात, अशी काही लोकं आपली आहेत की त्यांच्या माध्यमातून सर्वात अगोदर आपल्याला मिळतं आणि नंतर काही गोष्टी पब्लिश होतात. या सगळ्या गोष्टी तुम्हाला सांगण्याची गरज नव्हती, पण शेवट कधीतरी असा एक टॉपिक येतो की बाबा सर तुम्हाला ही माहिती कुठून येते, तुम्ही थापा मारताय, आणि नंतर दोन तीन दिवसामध्ये परत ते शक्य होतं आणि तसे अपडेट येते किंवा तसे शासन निर्णय येतात आणि मग तीच लोकं म्हणतात सर तुम्ही सांगत होते खरे होतात. आपण या ठिकाणी मोठेपणा सांगत नाही, पण एक लक्षात ठेवा, मी या योजनेचा अभ्यास करतोय. लक्षात ठेवा, नुसत्या व्हिडिओ बनवायच्या म्हणून काम करत नाही. माझा निराधार बांधवांना एज्युकेटेड करायचं आहे, मला साक्षर करायचं आहे, त्यामुळे मी स्वतः शिकतोय ही योजना. मी माहिती देतोय म्हणजे काय खूप मोठी गोष्ट करतोय असं नाही, मी ही योजना शिकून घेतोय आणि शिकता शिकता त्याच्यातले जे बारकावे आहेत हे बारकावे मी तुम्हाला सांगत असतो. हे बारकावे समजून घेत असताना अनेक लोक त्याच्याशी कनेक्टेड, अनेक अधिकारी त्याच्याशी कनेक्टेड, अनेक मंत्री, अनेक विभागाचे आयुक्त, सचिव त्याच्याशी कनेक्टेड आणि जोपर्यंत आपण त्यांच्यापर्यंत पोहोचत नाही तोपर्यंत या योजनेतले बारकावे समजणार नाही. माझा प्रयत्न तोच असतो, या लोकांशी कनेक्ट होऊन त्याच्याविषयी माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवायची. मी पाच तारीख सांगितली होती, त्या पाच तारखेला तुमच्या खात्यात पैसे जमा झाले. हे पाच तारीख जाऊ द्या, मी त्याच्या आदल्या दिवशी म्हणजे काल रात्रीच एक व्हिडिओ टाकली होती. राज्य सरकारचं जुलै महिन्याचे हप्ते वितरणाची तयारी पूर्णपणे झालेली आहे, कोणत्याही क्षणी खात्यात पैसे जमा. मी हेही सांगितलं होतं की साडे दहाच्या नंतर कोणत्याही क्षणी पैसे खात्यात जमा. पावणे अकरा वाजेपासून हे पैसे खात्यात जमा व्हायला सुरुवात झालेत. म्हणजे आपण जी माहिती देतोय ती प्रामाणिक देतोय, म्हणून आपल्याला सुद्धा काही लोक प्रामाणिकपणे माहिती सांगतात आणि मी तुमच्यापर्यंत पोहोचवतोय, लक्षात ठेवा. पण जशी आनंदाची बातमी मी तुम्हाला दिली, तुम्हालाही आनंद वाटला, परंतु एक मत थोडंसं दुःखद होतं असं की थकीत अनुदान मिळालं नाही. माझ्या निराधार बांधवांना वाढीव अनुदानापेक्षा जे राहिलेले पैसे आहेत ते द्या, कारण ती रक्कम खूप मोठी आहे. सहा सात आठ नऊ हजार दहा हजारापर्यंत जाऊ शकते एवढी रक्कम आहे आणि ती रक्कम जर लाभार्थ्यांना जर मिळाली तर खूप काही गोष्टी घडू शकतात, खूप काही त्यांच्या अडचणी सॉल्व्ह होऊ शकतात. त्यामुळे माझ्या निराधार बांधवांच्या माध्यमातून सुद्धा मेसेज आले की सर पंधराशे रुपये आले, तुम्ही बातमी दिली, तुमचे कौतुक, तुमचे अभिनंदन, खरं चॅनेल आहे, खूप छान माहिती देत आहे, पण आम्ही नाराज आहोत.
ते नाराज का आहेत हे मला त्यांनी न सांगताही कळलं, लक्षात ठेवा. कारण आपण सर्व एक आहोत, आपण एकनिष्ठ आहोत. तुमचे दुःख हे माझे दुःख आहेत, लक्षात ठेवा. कारण मी याचा अभ्यास करताना ही योजना किती महत्त्वाची आहे, गरजू लोकांसाठी किती उपयुक्त आहे, हे बारीक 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 गोष्टीचा जेव्हा आपण समजून घेतो त्यावेळेस खऱ्या अर्थाने कळतंय. फक्त एखादी अपडेट आली, व्हिडिओ बनवली, सोडली नाही बाबांनो. कारण या योजनेचा अभ्यास करत असताना माझा दिव्यांग बांधव असेल, चालता येत नाही, बोलता येत नाही, हलता येत नाही, निराधार लोक आहेत, वृद्धपाकाल योजना आहे, त्यांच्या मागे पुढे कोण नाहीत, घरामध्ये नवरा बायको वयोवृद्ध आहेत, ते तसेच पडलेले आहेत, आई वडील नसलेली मुलं कुठे ना कुठे जगत आहेत. खूप वाईट परिस्थिती आहे. म्हणजे कधी कधी डोळ्यात पाणीसुद्धा येतं ह्या सगळ्या गोष्टी सांगताना सुद्धा, आणि बघताना तर सांगूच नका. तर हे पंधराशे रुपये दिले सरकारचे अभिनंदन, काही हरकत नाही, म्हणजे दिले ठीक आहे, सरकारने सरकारचं काम केलंय, पण सरकारने एक काम करायला पाहिजे, जे माझ्या बांधवांचे जे हक्काचे थकीत जे पैसे आहेत ते थोडे का होईना द्यायला सुरुवात करा, नका अन्याय करू त्यांच्यावरती. कारण माझ्या निराधार बांधवांचा अंत आता बघू नका, खूप वाईट परिस्थिती आहे आणि या परिस्थितीतून त्यांना बाहेर काढण्याचा प्रयत्न करा. कारण मित्रांनो ते सुद्धा मनुष्य आहेत, त्यांना सुद्धा सगळ्याच गोष्टींच्या भावना आहेत आणि त्या कुठेतरी चिरमुडल्या जात आहेत किंवा तुडवल्या जात आहेत असं मला माझं वैयक्तिक मत वाटतंय. कारण पंधराशे रुपये देऊन तुम्ही तात्पुरती मालिश करताय असं मला वाटतंय. तर हे आश्वासन नको, तर त्यांना हक्काचे त्यांचे पैसे द्या अशी हात जोडून विनंती करतोय. जे जे संस्थेचे, जे जे संघटनेचे, जे जे एखाद्या कार्यकर्ते असतील किंवा विभागाशी कनेक्ट असतील त्यांना हात जोडून विनंती आहे की सरकारपर्यंत हे सर्व गोष्टी सांगा, हे पैसे किती महत्त्वाचे आहेत. चला ओके. तर अतिशय आनंदाची गोष्ट आहे पण अतिशय दुःखात गोष्ट आहे. मला थोडीफार प्रमाणात आशा होती की बा सरकार विचार करेल या अधिवेशनाच्या काळामध्ये, पण सरकार कोणत्याही प्रकारची त्याविषयी विचार करायला तयार नाही असं दिसतंय. लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये हे पंधराशे रुपये जमा झालेले आहेत, परंतु अनेक लाभार्थी असे आहेत की त्यांच्या खात्यामध्ये हे पैसे जमा झालेले नाहीत. काळजी करू नका. पाच तारीख, सहा तारीख, सात तारीख अशा तीन तारखा मी सांगितल्या होत्या. त्या तीन तारखेच्या कधीही तुमच्या खात्यामध्ये पैसे येतील. ज्या ज्या लोकांना पैसे आलेले आहेत त्यांना एक विनंती असेल की तुमचा तालुका आणि तुमचा जिल्हा कमेंट्समध्ये सांगा. म्हणजे आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या तालुक्यातील, तुमच्या जिल्ह्यातील जर कोणी असेल तर नक्कीच त्यांना एक आशा निर्माण होईल की बाबा पैसे येतील, जाणार नाही कुठे. कारण हे पंधराशे रुपयेसुद्धा खूप मोठे आहेत, लक्षात ठेवा, खूप मोठे आहेत. म्हणजे पंधराशे रुपयामध्ये आता काहीच भेटत नाही, पण माझ्या निराधार बांधवांना हे पंधराशे रुपये तरी मिळाले ना तर त्यांचे औषधं, काही खर्च असेल, मुलाबालांचा खर्च भागू शकतो, लक्षात ठेवा. त्यामुळे माझी सर्वांना हात जोडून विनंती असेल की तुम्ही तुमचं तालुका, तुमचा जिल्हा कमेंट्समध्ये सांगा, म्हणजे बाकीच्यांना एक आधार येईल. आणि काळजी करू नका, जरी समजा पैसे आलेले नसतील, अनेक लोकांनी मला मेसेज केले, सर आमचे पैसे नाही, आमचे पैसे नाही, आम्ही बँकेत फोन केले, बँकेत गेलो, पैसे आलेले नाहीत, येतील. मित्रांनो काळजी करू नका, पाच सहा सात दोन तीन दिवसाचा कालावधी जातो, कारण डी बी टी प्रणाली, बँक प्रणाली हे सगळे सर्व्हर आणि टेक्निकल इश्यू आहे, त्यामुळे तो पैसा कुठे जाणार नाही, तो येणार. व्हिडिओच्या माध्यमातून एकच विनंती की तुम्ही कमेंटच्या माध्यमातून सर्वांना ती माहिती द्या. माझ्याकडून ती माहिती देण्याचा प्रयत्न करतोयच, पण तुम्हीसुद्धा तो प्रयत्न करा, जेणेकरून वन टाईम सर्वांना त्या गोष्टीचा मेसेज जाऊ शकतो. त्याचबरोबर राहिलेले पैसेसुद्धा ज्या लोकांना आलेले नाहीत त्यांचेसुद्धा येतील. आणि थकीत अनुदानासंदर्भात काहीतरी ॲक्शन आपल्याला घ्यावी लागणार आहे. मला एक कमेंट्स आली होती की सर तुमच्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून काहीतरी करा. मी शंभर टक्के प्रयत्न करेल, पण हे घडून आणायला एकट्या दुकट्याचं काम नाही आहे, लक्षात ठेवा. बच्चू भाऊ कडू आता खूप वेगळ्या म्हणजे बिझी आता असतील, कारण त्यांच्याकडे शेतकऱ्यांचा विषय खूप मोठा आहे, मेंढपाळांचा विषय मार्गी लागलेला आहे, वाढीव अनुदानाचा विषय आहे. आता बच्चू भाऊ कडूंनी जो वाढीव अनुदानाचा विषय घेतलेला आहे तो एकदा मार्गी लागला की पुढचे विषय आपण स्वतः त्यांच्याशी बोलून त्या गोष्टी करण्याचा प्रयत्न करणार आहोत. पण आपल्याला काहीतरी करता येईल का? तुम्ही सर्वजण माझ्यासोबत आहात हे शंभर टक्के खरं आहे. खूप संघटनेचे अनेक संस्थांचे कार्यकर्ते आपल्या बरोबर आहेत, आपल्या ग्रुपला जॉईंट आहेत. मी त्यांच्याशी एकदा आपण एखादा झूम वगैरे मीटिंग घेऊया, यूट्यूबच्या माध्यमातून लाईव्ह येण्याचा प्रयत्न करूया. आणि हे थकीत अनुदान येणार किंवा नाही, येणार असेल तर कशा पद्धतीने येऊ शकतो किंवा त्यासाठी काय केलं पाहिजे. त्याचबरोबर सरकारला आपण एक तर ठामपणे सांगू का बाबा तुम्हाला पैसे नसेल द्यायचे ना तर स्पष्टपणे सांगा का बाबा पैसे मिळणार नाही, म्हणजे माझा निराधार बांधव आशेने बघणार नाही तुमच्याकडे. तर ह्या सगळ्या गोष्टी आपण एकदा एकत्र बसून सगळ्या गोष्टी ठरवू, काय पुढची वाटचाल करता येते का, कारण हे मिळाले पाहिजे, यासाठी सर्वांनी आपण प्रयत्न करूया. आजचा व्हिडिओचा विषय आनंदाची बातमी द्यायची होती की पंधराशे रुपये जमा झाले. देत असताना दुःखसुद्धा वाटतं की पंधराशे रुपये बरोबर जर थकीत अनुदान आलं असतं तर खूप चांगलं झालं असतं, पण असं सरकारने केलं नाही, ते करावं अशी अपेक्षा करतोय. सर्वांना जाता जाता एक विनंती असेल, व्हिडिओला लाईक करायचं आहे, आवडले असेल तरच लाईक करा, तर करू नका. व्हिडिओला लाईक करा आणि तुम्हाला पैसे आले असतील तर प्लीज कमेंट्समध्ये तो मेसेज टाका, म्हणजे बाकीच्यांना तो मेसेज कळेल की बाबा आम या तालुक्यामध्ये या जिल्ह्यामध्ये पैसे येण्यास सुरुवात झालेली आहे, आप तुम्हाला सुद्धा पैसे येतील. अशा पद्धतीने भेटूया पुढील व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.